नमस्कार, मी मयुरी आपले किचन आणि व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे दांडी सुकट, म्हणजे मासे सुकट पण बोलतात. आणि मस्त असं ह्याचे डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग मी साफ करून घेतलेला आहे, अशी साफ करून घेतलेली आहे सुकटी. आणि आता आपण पहिल्यांदा भाजून घ्यायचे कढईमध्ये. तर कढईचं इथं मस्त गरम झालेली आहे, तर आपण इथं आता पहिल्यांदा भाजून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं चांगली खरपूस भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जो वशाटपणा असतो ना सुकटीचा तो निघून जाईल. असा म्हणजे असा वास येतो, तो वास येणार नाही सुकटीला. तर आता आपण हे चांगले असं भाजून घेऊया 5 ते 7 मिनटासाठी. आणि आता हे चांगलं भाजून झाल्यानंतर आपण चांगली स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे, कारण वरची जी घाण माती सर्व असते ते निघून जाईल आणि मग ते वशाटपणा असतो ना सुकटीला ते राहणार नाही आणि मस्त अशी सुकट होईल. तर आता बघू शकते 5 ते 7 मिनटानंतर आपली सुकट चांगली भाजून झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि कोकणामध्ये कसं म्हणजे वाराच्या दिवशी सुकट मच्छी मटण असं पाहिजेच. मटण मच्छी नसली तरी पण सुकी मच्छी, जवळा वगैरे, बोंबलाची चटणी हे पाहिजेच तोंडी लावायला. तर आता इथे कांदा घातलेला आहे मी, इथे 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत, तेलामध्ये चांगले परतून घ्यायचेत आपल्याला. मस्त असं मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा असा थोडा ब्राऊन कलरचा झालेला आहे, तर ह्यामध्ये आपण मीठ घालायचे चवीप्रमाणे. हळद घातलेली आहे पाव चमचा मी. तिखट मसाला घालायचा आहे. तिखट चमचा मसाला मी 1.5 चमचा घेतलेला आहे यामध्ये. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. फक्त कांद्यावरती परतलेली आपण हे सुकट करणार आहे. आणि लसूण आणि खोबरं यामध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि लसूण आणि त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घातलेली आहे. हे मी पेस्ट केलेली आहे ते घातलेले आहे यामध्ये. एक 2 ते 3 चमचे घातलेले आहे यामध्ये छोटे. हे चांगलं परतून झाल्यानंतर आपण जे सुकट भाजून घेतलेली ती आपण यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा सुकट आपण ती दांडी सुकट, मासे सुकट, हे बघा माती अजून किती वरचं ते निघतं सुकटीवरचं, तर ते आपण चांगले स्वच्छ धुवून घेतले. तर आता हे परत आपण एकदा धुवून घेऊन आपण कढईमध्ये घालून घेऊया. आता ही सुकट चांगली आपण ह्यामध्ये घालून घेऊन चांगली परतून घ्यायचं आहे. स्वच्छ सुकट अशी झालेली आहे, धुतलेली आहे, बघू शकताय. पहिल्यांदा आपण भाजली तेव्हा कशी होते आणि आता सर्व वरचं जे स्किन असते ना ती सुकटीवरची, दांडी सुकटीची, ती सगळी काढून घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे चांगलं परतून घेऊया आपण. सर्व सुकट मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे.
आणि यामध्ये आपल्याला कोकम घालायचं आहे. ते आपण पहिल्यांदा ही सुकट परतून घेऊया, त्याच्यानंतर आपण कोकम घालूया याच्यामध्ये. मस्त असे आंबट कोकम आहेत. आता ही सुकट चांगली परतून घेऊ आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी आणि एक वाफ द्यायची आपल्याला या सुकटीला, म्हणजे मस्त असा मसाला त्या सुकटीला चांगला मुरेल सुकटीमध्ये, म्हणून एक वाफ द्यायचे 2 ते 3 मिनिटासाठी. जास्त वाफ द्यायची गरज नाही, कारण आपण यामध्ये सुकट भाजून घेतलेली आहे पहिल्यांदा. हे बघा, मस्त अशी सुकट भाजून घ्यायची, कलर एकदम मस्त आलेला आहे. आणि आता यामध्ये आपण कोकम घालायचेत. मी ह्याच्यामध्ये 3 कोकम घातलेत. आंबटपणानुसार आपल्याला घालायचे आहे. जास्त कोकम आंबट असले तर एक 2 ते 3 घालायचे किंवा आंबट नसतील तर 4 ते 5 घालू शकता. एक कोकम जास्त आंबट आहेत म्हणून तर मी 3च घातले त्यामध्ये. आणि मस्त अशी आता आपण ही परतून झालेली आहे, बाजूने तेल सुटलेलं आहे बघू शकता. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया यामध्ये. मस्त अशी हिरवी कोथिंबीर चिरलेली आहे. हे 2 मिनटं परत आपण मिक्स करून घेऊया आणि एक वाफ देऊया. एक झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनटासाठी वाफ द्यायची आहे. मग आपली मासे सुकट तयार आहे. दांडी सुकट, मासे सुकट, अजून कोणतं तुमच्याकडे काय कोणत्या ह्याच्यामध्ये बोलत असेल ते पण सांगा. आमच्याकडे दांडी सुकट आणि मासे सुकट बोलतात. आणि हे चांगले असे परतून घ्यायचे. गरमागरम भाकरीबरोबर मस्त अशी सुकट ही तयार होते. आणि कोकणामध्ये कशी हमखास अशी म्हणजे सुकट म्हणजे पावसाळ्यामध्ये जास्त मच्छी वगैरे जास्त हे होत नाही, म्हणजे बाजारात वगैरे जायला पण सुकी मच्छीचा साठा भरपूर असतो प्रत्येक घरी. तर ही जाडी सुकट, बारकी सुकट, दांडी सुकट ही अशी सर्व बोंबील, परत सुरमईचे ते सुकवलेले तुकडे असतात, बांगड्याचे सुकवलेले तुकडे, चटणी बांगड्याची करतात, मस्त अशी होते. पावसाळ्यामध्ये तर एकदम भारी लागते. आमटी भात आणि सुकट अशी आणि हे करायचं, पापड भाजायचं, मस्त असं जेवण होतं. आणि मस्त आता आपली ही सुकट दांडी सुकट तयार झालेली आहे. कांद्यावर परतलेली, कोणताही मसाला आपला वापरलेला नाही आहे यामध्ये. मस्त अशी सुकट झालेली आहे. आता गरमागरम भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करायची. मस्त अशी सुकट झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.